घ्यायचं सगळ्यांनी.
कार्यक्रमस्थळी बापू पाटील साहेब ज्यांच्या संकल्पनेतून कार्यक्रम होतो ते सन्मान्य सुरेशदाजी बिराजदार, जिल्हाध्यक्ष आदरणीय महेंद्र काका दुर्गुडे साहेब, सन्मान्य मोहनरावजी मुंडे, सन्मान्य प्रशांतजी फड, रामराजे. आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन फीत कापून होतं. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना विनंती, आपण समोरच्या खुर्च्यावरती बसून घ्यावं. सर्व कंपन्यांचे HR
त्यांना विनंती आहे की आपण विचारपीठाच्या समोर स्थानापन्न व्हावं. आणि या सर्व स्वयंसेवकांना माझी विनंती आहे की आपण थांबवायचं आहे, म्हणजे सर्वांनी थांबवायचं आहे कृपया. आणि कार्यक्रम झाल्यानंतर या सगळ्या प्रोसिजर या ठिकाणी संपन्न होते. कृपया सर्वांनी विचारपीठाच्या समोर स्थानापन्न व्हावं. आपण कृपया मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन संपन्न होते.
आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात अवघ्या 10 आदरणीय बिराजदार महेंद्र काका दुर्गुळे साहेब, नवरत्न जगताप, प्रशांतजी फंड, ॲडव्होकेट प्रवीणजी यादव, आदरणीय गायकवाड साहेब, सन्माननीय सूर्यवंशी साहेब, इंद्रजीतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर खलीलभाई.
रिक्वायरमेंट कशी असते तुमची?
LTFC मध्ये आपल्याकडे home loan आहे, होम लोन सेल्स ऑफिसर आणि कस्टमर सर्व्हिसचं आहे आणि branch banking and field officer for the total graduation complete required.
Compulsory असं काही ग्रॅज्युएशन कशात पाहिजे?
ग्रॅज्युएशन कसं, बँकिंगमध्ये ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे, कंपल्सरी. त्या व्हेरिफिकेशन होतं ना मुलांचं.
काय मिळते मॅन पॉवर चांगलं काय आहेत?
हा, भेटले भेटले.
आमच्या भागातली मुलं हुशार आहेत, फक्त जरा आम्ही आता
आपल्याकडे बीकॉमचं पोरगा भेटलं मस्त मॅनपॉवर तुषार भगत, एक्सपिरियन्स आहे भरपूर.
एक एमकॉमचा चांगला मुलगा चांगला.
एमकॉम.
अरे एक निकाला आपके इसमें इधर ही जॉब है बैंक में. अच्छा निकाल दो.
NAT RTGS operation में हेड में डालना है.
अरे इधर चाहिए.
इथं पाहिजे का आपल्याला?
ज़्यादा चाहिए.
इथं बँकेत एक मुलगी आहे बघा आपली, IDFC मध्ये करते. नाही, मुलगी चांगली आहे, IDFC मध्ये करते जॉब.
मुली असं वसुलीला आम्हाला प्रॉब्लेम आहे.
आहे तो सुरेश टाकसाळे म्हणून झालेला.
आहे आपलं तुषार आहे, तुषार एक्सपिरियन्स आहे भरपूर, MBA finance केलं आहे, बँकिंगमध्ये एक्सपिरियन्स आहे 3 इयर्स.
वो निकाल के रखो आदमी को.
ठीक.
चलो.
हो.
नाही. आणि त्यामुळे या बाकीच्या युवकांना आज नोकरीची गरज आहे. विविध माध्यमातून आपण नोकरीसाठी प्रयत्न करत असतो. शासनामध्ये नोकरीच्या किती अडचणी आहेत, किती संघर्ष करावा लागतो या आपल्या सर्वांनाच माहित आहे. आता संजय नानांनी सांगितल्याप्रमाणे आमचा यापूर्वीच्या काळामध्ये नक्कीच प्रयत्न राहिला आहे की विविध माध्यमातून आपण कशा पद्धतीने नोकरी देता येईल, कशा पद्धतीने या भागातील शेतकऱ्यांना मदत करता येईल. आमचा भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना असेल, तुमच्या तालुक्यातले दोन राहुल मोठे साहेबांचा बाणगंगा असेल, तानाजी सावंत साहेबांचा भैरवनाथ असेल, आमच्या सुरेश बापू पाटलांचा SP sugar असेल, आमच्या महेंद्र काका दुर्गडे साहेबांचा सन अँड ओशन ग्रुपचा साखर आपलं सॉरी कंपनीचा फर्टिलायझरचा कारखाना असेल, ज्यांनी त्यांनी आपापल्या परीनं या भागामध्ये एखादं युनिट उभा करून त्याच्यातून शेकडो लोकांना रोजगार देण्याचं काम प्रयत्न केलेला आहे. परंतु इथे लिमिटेशन आहे. या सर्व तरुणांना आज बेरोजगारांची संख्या बघितली खूप मोठ्या प्रमाणात आहे. लाखोंच्या संख्येने लोंढे आज मुंबई पुण्याला जात आहेत. तिथे गेल्यानंतर आपण कुण्या कंपनीत जायचं, कुण्या कंपनीला काय काहीच माहिती नसतं. कंपन्यांना पण गरज आहे रोजगारांची, मॅन पॉवरची, युवकांची, परंतु आपल्याला त्यांच्या कम्युनिकेशन गॅपमुळे हे शक्य होत नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक रोजगार मेळावा घ्यायचा. त्यानिमित्तानं आज इथं रोजगार मेळावा होत आहे. या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आजचे आयोजक जे रोजगार मेळाव्याचे जॉब कनेक्ट कंपनीचे आमचे रघुनाथ गायकवाड साहेब आहेत, मी त्यांना नक्कीच सांगेन त्यांचा नंबर, गायकवाड साहेब तुमचा नंबर सगळ्यांना द्यावा लागेल. किंवा एखाद्या तरुणाला काही अडचण येत असेल, रोजगाराच्या निमित्तानं काही अडचण होत असेल, कंपनीची काही अडचण होत असेल, तिथं जॉईन व्हायला काही अडचण असेल, तिथं राहायची काही व्यवस्था ताबडतोब होत नसेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये कम्युनिकेशन करण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आमच्या महेंद्र काकांचे बंधू राजकुमार दुर्गडे साहेबांचं हॉस्टेल आहे तिथं, तिथं आपल्याला एक 8 दिवस थांबता येईल का, तिथून आपल्याला मग रूम बघता येईल का, अशा पद्धतीने आमच्या तुगावचे एक काहीतरी मला वाटतं जोमदे काहीतरी आहेत, त्यांनी एक हॉस्टेल चालू केले. त्यांचंही म्हणणं तेच आहे की आल्यानंतर मुलगा रोजगारासाठी आल्यानंतर ताबडतोब तर रूम मिळू शकत नाही, मग तिथं कधी हॉस्टेल मध्ये राहून परत तिथं मग त्याला रूम स्वतःची बघता येईल. आता महेंद्र काकांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपण रोजगार म्हणजे नोकरीला लागतो त्यावेळेस पगार किती, खूप मोठी पगार मिळाला ना आपण लगेच नोकरीला खूप मोठ्या पदावर जाऊ असं नसतं. तिच्यामध्ये प्राथमिक ट्रेनिंग पिरियड असतो, त्यामध्ये आपल्याला कमी पगार असते. तरी पण आता जे बघितलं आपण खूप चांगल्या पॅकेज देण्याचं या कंपन्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मन लावून काम करावं लागेल. नुसतं पहिलं आयचं आपलं तिथं काही वेगळं काही म्हणजे टंगळ मंगळ करायचं असं होणार नाही. तिथं जर तुम्ही मन लावून काम केला तर कंपन्यांना मॅन पॉवरची गरज आहे, तुमची गरज आहे. त्यामुळे तुम्ही जर मन लावून मेहनत केलात तर त्या कंपन्या तुम्हाला पॅकेज वाढवून देतात आणि तुम्हाला वरची पोस्ट देतात. त्या दृष्टीनं माझी आज या निमित्तानं आपल्या तरुण युवकांना युवतींना माझी विनंती आहे की जी काही नोकरी आपल्याला मिळेल तिच्यामध्ये मन लावून काम करा. ती आपलीच कंपनी आहे, आपल्या देशामध्ये ती घडवते, काहीतरी आपल्याला उद्योग घडवते, काहीतरी आपल्याला प्रोडक्शन देते. तिच्यामध्ये तुम्ही जर मन लावून काम केला तर तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. त्यामुळे तुम्हाला या शुभेच्छा देतो. आणखी काही कंपनी IT सेक्टरमध्ये आज बेरोजगाराची संख्या बऱ्यापैकी कमी होत चालली आहे, म्हणजे बेरोजगाराची संख्या वाढती आहे, कारण IT sector आज कमी कमी रोजगार म्हणजे त्यांचं मॅन पॉवर कमी करतो. अशा पद्धतीनं आपल्याला कुठं मिळतं तिथं आज घेऊन पुढच्या कंपनीमध्ये प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. परंतु एखाद्या कंपनीने सिलेक्ट केल्यानंतर लगेच उडी मारायची असं मी होऊ नये. त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला त्यांनी सिलेक्ट केले, आपल्याला काहीतरी टॅलेंट दिसलंय, त्यामुळे त्या कंपनीमध्ये आपल्याला विश्वासानं काम करणं अपेक्षित आहे. एवढंच नाही, माझ्या भूम परांडा वाशीच्या आमच्या सर्व तरुणांना माझी विनंती ही राहील की आमच्याही काळाच्यामध्ये भाऊसाहेब बिराजदार सहकारी बँकेच्या अर्बन बँकेच्या माध्यमातून आम्ही एखादा छोटा उद्योजक तुम्ही चालू केला, उद्योग चालू केला तर त्याला चांगल्या पद्धतीचं कर्ज देण्याचं काम आम्ही करतो. परंतु मी उद्योग करणार आहे आणि मला कर्ज द्या असं नाही करत. तुम्ही स्वतःच्या पैशाने उद्योग चालू कराल आणि ते वाढवण्यासाठी बँकेचं कर्ज घ्या. कारण मी गेल्या मला वाटतं 1996ला काढलं, किती बापू झाले वर्ष, 26 वर्ष झाले काय, 27 वर्षाची जवळपास बँक चालवतो. त्यामुळे मला लक्षात येतं की टोटल कर्जावर जर एखादा उद्योग आपण उभा केला तर तो अडचणीत येत असतो. आपल्याला काही स्वतःचं भांडवल उभा करावं लागेल, त्यातला छोटा मोठा उद्योग उभा करावा लागेल आणि ते वाढवायसाठी कर्ज घ्यावं लागेल. शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या खूप चांगल्या स्कीम आहेत, आपल्या उद्योगधंद्याला वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्या माध्यमातून पण आम्ही सपोर्ट करू. पण आता त्या उद्योगाच्या विषयावर आम्ही परवा पुण्यामध्ये होतो, माझ्या भाचीचं लग्न होतं, 4-5 दिवस होतो. आम्ही वेगवेगळ्या पुण्यातल्या छोटे छोटे उद्योजक आपल्या भागातले छोटे छोटे उद्योग ते करतायत, त्यांची एक मिटिंग घेतली. आम्ही त्यांना एक जेवणाला बोलवलं होतं आणि तिथे चर्चा केली, आपल्या भागातले कोणते उद्योग किती मोठे. अहो त्यांनी छोटा छोटा उद्योग केला, एखाद्या कारखान्यामध्ये वेल्डर म्हणून कामाची नोकरी मिळवली आणि ते स्वतःचा उद्योग तिथून निर्माण केलाय पुण्यामध्ये.
आपल्या भागातील सुद्धा खूप लोक, मला आता आठवत नाही, माझ्याकडे यादी आहे, परंतु खूप लोक कुठे नोकरी करून करून आपली स्वतःची कंपनी उभं करण्याचं काम जे मी अनुभवलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी आपल्याला संघर्ष करावा लागेल. या दृष्टीनं आपण सगळे प्रयत्न करावा आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला ज्या काही रोजगाराच्या संधी मिळतील त्या ऍक्सेप्ट करावा अशी मी विनंती करतो. आणि या निमित्तानं आज जास्त बोलण्याचा विषय नाही, भाषण करण्याचा विषय नाही, परंतु आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि एवढीच ग्वाही देतो की आपल्या अडीअडचणीला आमचे रघुराम गायकवाड हे जे आयोजक आहेत हे नक्कीच आपल्याला अडचणीला मदत करतील. कुठे काय अडचण असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण नक्कीच त्याच्यामध्ये अडचणी सोडवण्याचं काम करूया. आणि या पद्धतीनं प्रत्येक
खरं तर दाजीचं कौतुक सगळ्यांनी केले, मी सुद्धा करेन. आजपर्यंत धाराशिव सोडून कुठंच रोजगार मेळावा होत नव्हता, पण दाजींनी पहिल्यांदाच सांगितलं की आपल्याला भूम वाशी परांडा, मग त्याचं सेंटर भूमला आहे म्हणून इथं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. परवा मी ज्यावेळेस मिटिंगला गेलो त्यावेळेस अजितदादाची भेट झाली आणि आपल्या रोजगार मेळाव्यासंदर्भात बोललो. अतिशय दादाला सुद्धा चांगलं वाटलं की तयारी चांगली चालू आहे. राजकारण बाजूला ठेवून आधी समाज उपयोगी मुलांच्या नोकरीचा विषय असेल, बेरोजगाराचा विषय असेल, तो घेऊन युवकापर्यंत जाणं, घरोघरी जाणं महत्वाचं आहे. त्या माध्यमातून आज आपण हा रोजगार मेळावा आयोजित केला. आणि मला माझ्या छोट्या भगिनी आणि भावांना विनंती आहे की पगार किती आहे त्याच्यापेक्षा तुमची सुरुवात होते ही खूप मोठी गोष्ट आहे. कोणत्याच मोठ्या व्यक्तीला गेले गेले पॅकेज मोठं नसतंय. तुम्ही ऐकलं असाल की सुरुवात ही छोट्या भांडवलातून होते. प्रत्येक व्यावसायिकाचं बघा, नोकरदाराचं बघा, सुरुवातीला पगार किती आहे न बघता, आता पगार तर तसा 20,000च्या आसपास आम्ही ऐकला, 20,000 आजच्या मितीला थोडे कमी वाटतात, पण तुम्हाला स्टार्टला खूप आहे. खूप याच्यासाठी की तुमचा अनुभव वाढेल, तुमचं काम बघून तुम्हाला कंपनी आणखीन पॅकेज वाढवेल किंवा ती कंपनी सोडून तुम्हाला दुसरीकडे संधी मिळेल. त्यावेळेस तुम्हाला कामाचा अनुभव लागतो. त्या माध्यमातून सुद्धा या संधीचं सोनं आपण करावं. या पुढील काळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फक्त राजकारण न करता आपल्या समाज उपयोगी, आपल्या काय घरच्या अडचणी असतील तर निश्चित तुमचा एक सहकारी म्हणून, तुमचा एक काका म्हणून किंवा दाजीसारखा खंबीर नेता आहे. आज सहकार चळवळीत त्यांचं चांगलं काम आहे, शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांनी चांगलं काम केलंय.
तर ती काम करण्याची संधी दाजीच्या रूपाने आपल्याला उपलब्ध व्हावी. आपल्या काय अडीअडचणी असतील तर त्यांचे सहकारी म्हणून आम्हाला सुद्धा सांगायला हरकत नाही. आपल्याला आपण भाग घेतला त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आज तुम्हाला थोडा अनुभव येईल की कोणत्या कंपनी इथं आले, आपल्याला पुढील शिक्षण घेताना काय शिकलं पाहिजे हा सुद्धा अनुभव तुम्हाला आज येणार आहे. आज माझी एक भगिनी विचारत होती की मी ITचं क्वालिफाय केले, बीटेक झाले असं सांगत होती. तर तिचं सुद्धा निश्चित आलेल्या कंपनीतून जे कोण IT company आहे त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून तिला जास्तीत जास्त पगारीची नोकरी कसं उपलब्ध होईल हे ज्यांनी आयोजित केलं, उमरग्याचेच ते बी सुपुत्र आहेत गायकवाड साहेब, त्यांचं सुद्धा खास करून अभिनंदन. आणि फक्त अपॉइंटमेंट लेटर दिलं, फोटो काढला तेवढा पुरतं न राहता माझ्या बहिणीनं विनंती आहे, घरी थोडी चर्चा करा, तुमचं शिक्षण काय चालू आहे, आपल्याला आता नोकरीची गरज आहे का, आज तुम्ही भाग घेतला म्हणजे सगळ्या मुली अपॉइंटमेंट लेटर मिळाले की जातील असं नाही. तुमची परिस्थिती चांगली आहे, आणखी तुम्हाला शिकायला संधी आहे तर शिका, पण तुम्हाला आज अनुभव आला की कंपन्या कशा येतात, कंपनीला काय रिक्वायरमेंट आहे, तुम्ही ते विचारून घेतलं पाहिजे. तुम्हाला 6 महिन्याचे वर्षाचे कोर्स केल्यावर सुद्धा तुमचा मोठा पॅकेज तयार होऊ शकतो. या माध्यमातून या उपक्रमाचा तुम्ही जास्त लाभ घ्याल अशी विनंती करून आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचेच आभार मानून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर ज्यांच्या